नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या माहितीचा व्हिडिओ बनवतोय, ऐकावा, आवाजाकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लिंक पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, महावितरण विद्युत सहाय्यकचे पाच हजार तीनशे शहाऐंशी पद अजूनही भरलेले नाहीत. पहिली सिलेक्शन लिस्ट आणि दुसरी सिलेक्शन लिस्ट लागलेली, आता विद्युत सहाय्यक पदाची तिसरी सिलेक्शन लिस्ट लागावी याच्या प्रयत्नासाठी काही मुलं मला कॉल करत होते की सर, नागपूरला बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी विद्यार्थी जमा होणार आहेत, तर तुमच्याही पद्धतीने तुम्ही जर विद्यार्थ्यांना सांगितलं तर काही विद्यार्थी आणखी ऍड होतील आणि प्रयत्न करायला सोपं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, नागपूर आणि आजूबाजूच्या परिसरातले ज्यांना ज्यांना सहज शक्य होईल असे विद्यार्थी बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी तुम्हाला जमा व्हायचंय आणि तुमचे जे मुद्दे आहेत मंत्रिमंडळासमोर सिस्टमॅटिकपणे मांडण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नक्कीच मुद्दे मार्गी लागतील असा आपण विश्वास व्यक्त करू आणि जर समजा मुद्दे मार्गी नाही लागले तर मग मात्र मी स्वतः टीम केंद्रीय इन्स्टिट्यूट आणि अखंड महाराष्ट्र पुढचं नियोजन जे काही करायचंय ते आपण नंतर करणार आहोत. तोपर्यंत ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी नागपूरला जाऊन थोडेसे प्रयत्न करा, बघा काय होतंय ते. तोपर्यंत मी थांबतोय. पुढील दिशा डेफिनेटली या युट्यूब चॅनल मार्फत आणि आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून की तुमचे नुसते फक्त आता पुन्हा विद्युत सहाय्यकचेच नाही तर सोबत एई जेई असतील, सोबत ट्रान्सको जनको डिस्कॉम असतील, सोबत अपंगाचे मुद्दे असतील, सगळे मुद्दे घेऊन आपण नंतर कुठंतरी भिडणार आहोत. त्यावेळी मात्र अखंड महाराष्ट्र एकत्र यायचा आहे. तोपर्यंत मात्र ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नागपूरला जा आणि प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि थांबतोय. धन्यवाद.